उर्दू शाळेजवळील कचराकुंडी हटवून साद बिन मुबारक यांनी स्वखर्चातून सामाजिक उपक्रम राबवला. सामाजिक बांधिलकीतून कचरा हटवून व कंपाऊंड वॉलला रंगरंगोटी करून परिसर केला स्वच्छ, साद बिन मुबारक यांचा पुढाकार. कचेरी रोडवरील उर्दू हायस्कूलजवळ गेली अनेक वर्ष कचरा कुंडीमुळे निर्माण झालेली अस्वच्छता अखेर दूर झाली असून सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी स्वखर्चातून घेतलेल्या पुढाकाराला परिसरातील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. उर्दू शाळेजवळ इंदिरानगर, संजय नगर, कुचरवटा परिसरातील नागरिक कचरा टाकत असल्यानं इथं प्रचंड कचऱ्याचे ढीग जमा होत होते. दुर्गंधी, डासांची उत्पत्ती, विद्यार्थ्यांना होणारा त्रास आणि पावसाळ्यात वाढणारी घाणीची समस्या याकडे अनेक वेळा महानगरपालिकेचे लक्ष वेधूनही कोणतीही कारवाई झाली नव्हती. या गंभीर परिस्थितीकडे पाहून सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी स्वतः पुढाकार घेत 2 ते 3 ट्रॅक्टर कचरा उचलून स्वच्छता मोहीम राबवली. केवळ स्वच्छता नव्हे, तर शाळेजवळील जुन्या पोलीस स्टेशनच्या कंपाऊंड वॉलची रंगरंगोटी त्यांच्या स्वखर्चातून करण्यात आली आहे, ज्यामुळं संपूर्ण परिसराला नव्यानं उजाळा मिळालाय. माध्यमांशी बोलताना साद बिन मुबारक म्हणाले, आता नागरिकांनी इथं कचरा टाकू नये. महानगरपालिकेनंही इंदिरानगर, संजयनगर, कुचरवटा या भागात ठराविक वेळेत घंटागाडी पाठवली तर ही समस्या कायमची सुटू शकते. सामाजिक बांधिलकीतून साद बिन मुबारक यांनी उचललेलं हे पाऊल केवळ स्वच्छतेपुरते मर्यादित नसून नागरिकांमध्ये जागरूकतेची नवी चेतना निर्माण करणारे ठरले. वर्षानुवर्ष सुरू असलेल्या समस्येकडे कुणीही लक्ष देत नसताना एका व्यक्तीनं स्वतःच्या खर्चातून आणि इच्छाशक्तीतून संपूर्ण परिसराचं रूपांतर घडवून आणणं हे निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कामामुळे परिसरातील लोकांना दिलासा मिळाला असून विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण उपलब्ध झालंय. समाजासाठी केलेलं त्यांचं हे योगदान प्रेरणादायी आहे आणि शहरातील इतरांनाही अशा सामाजिक कार्यासाठी प्रोत्साहित करणारे ठरतंय. शेवटी भावी नगरसेवकांसह नागरिकांनी आणि पालिकेंनी स्वच्छतेच्या दिशेनं ठोस पावलं उचलून या उपक्रमाला पाठबळ द्यावं अशी विनंती करताना साद बिन मुबारक यांनी दाखवलेला निस्वार्थ दृष्टिकोन व कौतुकास्पद सामाजिक भावना खरोखरच प्रशंसनीय आहे.
ये उपक्रम ये है मेरा कि आज ये जो यहाँ उर्दू स्कूल है, काली मस्जिद है और ये सार्वजनिक रास्ता है और यहाँ छोटे छोटे बच्चों की स्कूल है, wisdom school, Urdu high school और काली मस्जिद। तो आज मैं हमारे ये माध्यम से सभी भावी नगर सेवकों को एक मैसेज देना चाहता हूँ कि हमारे जो प्रधानमंत्री का जो सपना है कि स्वच्छ भारत अभियान, तो अगरचे हमारे आज आगे इलेक्शन है, तो हमारे भावी नगर सेवकों को सभी बोल रहा हूँ, जैसा मैं तो कोई इलेक्शन से मेरा कोई ताल्लुक नहीं है, ना मेरे को पॉलिटिक्स में उतरना है, लेकिन भावी नगर सेवकों ने ऐसी जगह से इस तरह से हमारे कलेक्टर मैडम आज स्वच्छता अभियान राब रहे हैं, तो आज उर्दू स्कूल के पास यहाँ कई भैंस के बच्चे मरे हुए लाके लोग डाल दे रहे थे, कचरा डाल दे रहे थे। आज हम खुद के पैसे से मैं ये यहाँ के पुलिस स्टेशन की टूटी हुई दीवार को रंग रंगोटी करा रहा हूँ। तो और महानगर पालिका के जो हमारे यहाँ के मंगेश कदम और उनकी जो टीम है, तो उन्होंने भी कॉपरेट किए कि यहाँ लोग कितना भी साफ सफाई करने के बाद एक घंटे के बाद वैसे कचरा डाल देते हैं। तो मैं सभी इसके जरिए मैंने कलेक्टर मैडम को भी निवेदन दिया, महानगर पालिका आयुक्त को भी निवेदन दिया कि इसके बाद यहाँ पे कोई कचरा नहीं डालना चाहिए। और जो ये जो मसला हो रहा है, इंदिरा नगर, संजय नगर, अपने यहाँ के होटल्स, कार्यालय, ये यहाँ के रोज रात में उनका गंदा कचरा जो लाके डाल रहे हैं, तो महानगर पालिका के आयुक्त और कलेक्टर मैडम ने इन पे कड़क से कड़क कार्रवाई करना चाहिए। और इंदिरा नगर में, संजय नगर में कुचरट्टे पे घंटा गाड़ी रोज अगर जाएंगी तो यहाँ कचरा नहीं आएगा।